नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन अर्थविषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या अगोदर आपण शेअर मार्केटबद्दलचे बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि त्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये कोसळत असलेलं शेअर मार्केट आणि अशा वेळी मराठी तरुणांनी, मराठी माणसाने काय करायला पाहिजे याबद्दलचं देखील आपण विस्तृत विवेचन यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय हाताळणार आहोत, तो असा आहे मित्रांनो की सध्या जी मार्केट कोसळत आहे त्यामध्ये आपण आपली SIP, ज्याला आपण सिस्टमॅटिक investment प्लॅन, चालू ठेवावा की बंद करावा. बरेचसे आता कोविड नंतर आपले मराठी माणसं शेअर मार्केटकडे वळलेले आहेत आणि त्यामध्ये बऱ्यापैकी जागृती झालेली आहे की बऱ्याच जणांनी नवीन SIP सुरू केलेले आहे, परंतु त्याला थोडा वेळ झालेला होता मित्रांनो. कोविडच्या काळामध्ये जर SIP चालू केलेल्या असत्या तर त्यावेळेला आपल्याला जे युनिट्स आहेत ते खूप कमी भावामध्ये मिळाले असते, परंतु कोविड नंतर जे मार्केटनी उसळी घेतली त्यानंतर बऱ्याचशा मराठी माणसांनी वेगवेगळे आपले अकाउंट ओपन करून मग त्यामध्ये zerodha असेल किंवा Angel one असेल किंवा आणखीन कुठलेही असतील, गृह असेल, असे वेगवेगळे ट्रेडिंग अकाउंट्स ओपन करून SIP चालू केलेले आहेत. काही मराठी बांधव शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत आहेत. तर हे चढ्यामधल्या मार्केट जेव्हा वर गेलं तेव्हा बऱ्याच जणांनी गुंतवणूक सुरू केलेली होती, परंतु मार्केटमध्ये एक प्रकारचा फुगवटा आलेला होता आणि आता त्यानंतर सध्या मागील काही एक दोन एक महिन्यापासून, 2-3 महिन्यापासून आपण बघतोय की मार्केट हळूहळू मार्केटमध्ये करेक्शन सुरू आहे. हे होणं अपेक्षित होतं, त्याच्यामध्ये काही वावगं नाही, मार्केटमध्ये ह्या गोष्टी होतच असतात. परंतु मराठी माणसाचं एक वैशिष्ट्य आहे, महाराष्ट्रीयन माणसाचं, की तो उतावळा फार आहे आणि शेअर मार्केटमध्ये नवीन आहे, त्याच्यामुळे त्याला हे होणारे जे बदल आहेत ते सहसा पचत नाही आणि मग ते काय करतात, सध्याच्याला रोज वाढणारा लॉस बघून त्यांच्यामध्ये एक प्रकारची बेचैनी निर्माण होते आणि सगळ्यांसमोर प्रश्न उभा राहिलेला आहे. जे नवीन आहेत शेअर मार्केटमधले मराठी माणसं, त्यांच्यासमोर प्रश्न आहे ज्यांनी SIP सुरू केल्या आहेत की त्या SIP आता आपण चालू ठेवाव्यात की बंद कराव्यात, हा सध्याचा सर्वांसमोरचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याच विषयावरती आपण आज सविस्तर विवेचन करणार आहोत. मित्रांनो, SIP सध्या जरी आपल्याला मायनसमध्ये रिटर्न दाखवत असल्या तरी सुद्धा आपण ही SIP लगेच आपण त्या SIP मधून एक्झिट करणार नाही.
तसं जर आपण केलं तर नक्कीच आपला लॉस आहे, कारण सध्या बऱ्याच जणांच्या SIP या मायनसमध्ये रिटर्न दाखवत असतील, कारण मार्केट सध्या रोज कोसळत आहे, क्रॅश होत आहे, करेक्शन सुरू आहे मार्केटमध्ये. आणि हे आता किती दिवस सुरू राहणार आहे त्याच्याबद्दल कोणीही काही निश्चित वक्तव्य करून गेस करू शकत नाही. प्रत्येकाचा हा तर्क लावण्याचा भाग आहे, परंतु मार्केट असं निश्चितपणे कोणाच्याही अंदाजामध्ये नसतं, पकडमध्ये नसतं, हे मात्र आपण पक्क लक्षात ठेवायला पाहिजे. आणि SIP आपण सुरू करतानाच काय केलं असते की आपले काही विशिष्ट उद्देश असतात की आपल्याला ही SIP एवढ्या दिवसाकरता सुरू ठेवायची आहे. मग आपण जे तेव्हा ठरवलेलं असतं तेवढ्या दिवसापर्यंत आपण मार्केट जरी खाली आलं, जरी आपले रिटर्न मायनसमध्ये असले तरी मार्केट काय परमनंट खालीच राहणार आहे का? मार्केट परमनंट लॉसमध्येच राहणार आहे का? नाही मित्रांनो, मार्केट कधी उसळी घेईल सांगता येत नाही किंवा आणखीन काही करेक्शन मार्केटमध्ये येऊ शकतं, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आपण आपली SIP चालू ठेवावी की बंद करावी हा आपला महत्त्वाचा विषय. जरीही सध्या आपल्याला मायनस आपले रिटर्न दाखवत असतील तरीही आपण आपली SIP बंद करू नये, कारण आज जर आपण आपली SIP बंद केली किंवा आपण SIP मधून एक्झिट घेतली तर आपल्याला लॉस बुक करावा लागू शकतो. मग तुम्ही म्हणाल आणखीन जर मार्केट पडलं तर आपल्या आणखीन लॉस होईल ना? होऊ द्या, दिसणारा लॉस आहे तो, तो लॉस आपण मान्य केलाय का, स्वीकारलाय का? नाही. जोपर्यंत आपण त्याच्यामधून एक्झिट होत नाही तोपर्यंत तो लॉस आपण ऍक्सेप्ट करत नाहीत ना. मग काय करायला पाहिजे, तर सध्या देखील आपली जशी आहे तशी SIP continue करा. 5-10 वर्षाचा कालावधी असा असतो की प्रत्येक 5-10 वर्षांनी मार्केटमध्ये करेक्शन येत असतं, मार्केट टॉप लेवलला जात असतं, पुन्हा काही करेक्शन येत असतं, पुन्हा आणखी मार्केट वरी जात असतं आणि ॲव्हरेजली मार्केट हे वरच जात असतं. हे मार्केटचा आपण त्याचा इतिहास बघायला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला काही लगेच SIP काढून घ्यायचे आहेत का? नाही. आपण लॉंग टर्मच्या हिशोबाने आपण SIP सुरू केलेली असते. किमान 5 वर्ष, किमान 10 वर्ष, काहीचे 20 वर्षाचं टार्गेट असू शकतं. तिथपर्यंत आपण SIP आपली एक्झिट करणार नाहीत ना. मग तोपर्यंत मार्केट काही खालीच येणार आहे का? नाही, असं शक्य नाही. आणि म्हणून आपली जी SIP आहे ती न घाबरता, न चिंता करता जरीही मायनस रिटर्नमध्ये असेल तरीही आपली SIP आपण कायमस्वरूपी चालू ठेवू शकतो. जेव्हा मार्केट आणखी मार्केटमध्ये उभारी आलेली असेल, मार्केट प्लस होत असेल, ग्रीनकडे वाटचाल सुरू असेल, मार्केटची बुलिशकडे वाटचाल सुरू असेल, तेव्हा आपल्याला हळूहळू हळू आपला लॉस कमी होताना दिसेल आणि आपलं प्रॉफिट वाढताना दिसेल. तेव्हा मग तुम्हाला आपल्याला वाटेल की अरे ठीक आहे, बरं झालं आपण SIP मधून एक्झिट घेतलेली नाही, SIP आपण चालू ठेवली. तेव्हा मग आपल्याला परत आपल्याला आपल्या SIP मधून चांगले रिटर्न आपल्याला मिळू शकतात. आणि म्हणून अजिबात न घाबरता लॉंग टर्म investment म्हणून आपली SIP कायम चालू ठेवावी. 10, 5, 15, 20 अशा प्रकारे आपल्याला हवं तेवढ्या दिवसाचं, वर्षांचं आपण पुढचं टार्गेट ठेवून आपली SIP continue करायला पाहिजे. सध्या जरी मार्केट कोसळत असलं तरीही अजिबात SIPच्या बाबतीत आपण घाबरण्याचं काहीही कारण नाही, हे मराठी माणसाने लक्षात घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण याच्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं एक व्हिडिओ की आता हे Market crash होतंय म्हणजे ही एक संधी आहे. काय आहे? ही एक संधी आहे. आपल्याला जेवढं त्या संधीत सोनं करता येईल तेवढं आपण करायला पाहिजे. म्हणजे आपली थोडी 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 गुंतवणूक आपण त्याच्यामध्ये करणं खूप गरजेचं आहे, कारण सध्याच्याला मार्केट कोसळत आहे, त्याचा आपण फायदा घ्या, गुंतवणूक करा, गुंतवणूक वाढत जाईल. जेव्हा शेअर मार्केट वर येईल तेव्हा तुमच्या गुंतवणुकीला नक्कीच चांगल्या प्रकारचे रिटर्न मिळालेले असतील. अशा प्रकारे आपण शेअर्समध्ये सुद्धा गुंतवणूक करू शकतो. आणि आपला महत्त्वाचा विषय जो आहे की SIP आपली कंटिन्यू चालू ठेवा, अजिबात घाबरू नका. 10, 5 वर्षाचं, 5, 10, 15, 20 अशा वर्षाचा आपण टार्गेट निश्चित करा आणि तोपर्यंत निश्चिंत राहा आणि बिनधास्त आपली कपात असेल किंवा जो काही असेल, जशा प्रकारे आपण आपली SIP भरता तो भरणा चालूच ठेवावा, अजिबात घाबरू नये आणि एक्झिट तर बिलकुलच करू नका. तर आशा आहे की हा व्हिडिओ आपल्याला नक्की समजलेला असेल आणि आपल्या investment साठी हा फायद्याचा ठरेल अशी आशा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Bharat. Be happy and be positive.